हाय अंगावर खादी, संग कामाची यादी. हाय अंगावर खादी, संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
राजकारणामध्ये विरोधकांवर आरोप केले जातात, मात्र आजकालची दोन दमडीची आलेले लोक की ज्यांचा समाज, ज्यांचं स्वतःचं मतदान ज्या मतदारसंघात आहे त्याच्या डिपॉझिट जप्त होतं, असं कधी काळचे चोरटे असलेले गोपीचंदजी पडळकर सारखे नालायक व्यक्तिमत्व महाराष्ट्राला आले आणि महाराष्ट्राचं राजकारण खराब झालं. महिलांना सक्षमी करण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी केलं आणि त्या आजकालच्या महिला पवार साहेबांवर टीका करायला पुढे मागे पाहत नाही आणि असे आज लोक खालच्या पातळीवर जाऊन राजकारणाची गरिमा खलास करत आहेत.
हे आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा.
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब एक असं व्यक्तिमत्व की ज्या व्यक्तिमत्वाने आयुष्यातील 50 वर्षापेक्षा जास्त काळ लोकांच्या समाजकार्यासाठी, राजकारणासाठी काढले. ज्या ज्या पद्धतीचं राजकारण आज भारत बघतो आहे, मात्र ज्या वेळेस पवार साहेबांचं राजकारण, त्यांच्या पिढीचं राजकारण सुरू झालं, लोकाभिमुख, लोकांसाठी, लोकांनी चालवलेलं शासन, ही जी लोकशाहीची व्याख्या होती, ती लोकशाहीची व्याख्या तंतोतंत त्या लोकांनी लोकांसाठी निर्माण केली आणि ते राज्य या ठिकाणी आमच्यासाठी निर्माण केलं. अनेक आरोप प्रत्यारोप केले जातात, राजकीय भाषा असते, राजकारणामध्ये विरोधकांवर आरोप केले जातात, मात्र आजकालची दोन दमडीची आलेले लोक की ज्यांचा समाज, ज्यांचं स्वतःचं मतदान ज्या मतदारसंघात आहे त्याच्या डिपॉझिट जप्त होतं, असं कधी काळचे चोरटे असलेले गोपीचंदजी पडळकर सारखे नालायक व्यक्तिमत्व महाराष्ट्राला आले आणि महाराष्ट्राचं राजकारण खराब झालं. पवार साहेबांवर खालच्या पातळीवरती टीका करतात.
पवार साहेब, आता तुम्ही या ठिकाणी सर्व ज्येष्ठ नागरिक बसलेले आहेत. आमचे वरिष्ठ नेते, आमचे ज्येष्ठ नेते भैयासाहेब सारखे व्यक्तिमत्व आहेत. तुमची हयात त्या ठिकाणी गेले आणि राजकारण तुम्ही सुद्धा जवळून पाहिलं. पवार साहेबांचं राजकारण करत असताना पवार साहेबांनी लोकाभिमुख राजकारण कसं केलं? शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी कर्जमाफी विना अट काढली. पवार साहेबांनी शेतकऱ्यांसाठी पहिल्यांदा अनुदान कसं मिळावं आणि शेतकरी माझा शेतकरी त्याच्यावरून सुजलाम सुफलाम कसा होईल अशी सबसिडीची योजना काढणारं व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. एवढंच नाही, आमची स्त्री, आमच्या महिला या फक्त चुलीपुरत्या मर्यादित होत्या. चूल आणि मूल एवढी संस्कृती आमच्या महिलांपुरती होती. मात्र त्या महिलांसाठी सुद्धा आरक्षण काढून महिलांना सक्षमी करण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी केलं. आणि त्या आजकालच्या महिला पवार साहेबांवर टीका करायला पुढे मागे पाहत नाही, कारण ज्यांना इतिहासच माहिती नसतो, जे इतिहासाचे पानं चालतच नाही, ज्यांना इतिहास माहिती नसतो त्यांना वर्तमान काळ कळत नाही आणि वर्तमान काळ झालेला बदल हा भविष्यामध्ये होतो हे त्यांना भविष्य कळत नाही. आणि असे आज लोक खालच्या पातळीवर जाऊन राजकारणाची गरिमा खलास करत आहेत. आजही विरोधक सुद्धा पवार साहेबांचा सल्ला घेतात, मात्र पवार साहेबांवर नको ती टीका करणाऱ्या लोकांना इतिहासच माहिती नसतो. एक अजून एका सर्वसामान्य माणसाचा अनुभव होता की पवार साहेबांनी सर्वसामान्य माणसासाठी सुद्धा काय केलं, तर एक व्यक्ती कर्ज घेण्यासाठी वारंवार बँकेच्या फेऱ्या मारत होता, चकरा मारत होता. बँकवाले त्यांना कोणत्याही प्रकारचं लोन द्यायला तयार नव्हते. तर एका मॅनेजरने त्यांना सल्ला दिला, तुम्ही एक काम करा म्हणे, आदरणीय पवार साहेबांकडे जा, तुमचं काम तात्काळ होईल. तो माणूस पवार साहेबांकडे गेला आणि पवार साहेबांना त्यांनी म्हटलं, साहेब मला माझ्या अशा अशा उद्योग व्यवसायासाठी कर्ज पाहिजे, मात्र कोणती बँक मला द्यायला तयार नाही. पवार साहेबांनी बँकेचं नाव सांगितलं, तुम्ही या बँकेत जा, मॅनेजरला भेटा आणि तुमचं कर्ज तात्काळ प्राप्त होईल तुम्हाला. तो माणूस आनंदाने दुसऱ्या दिवशी बँकेत गेला आणि मॅनेजरला वरच्या आवाजात बोलला, म्हणे पवार साहेबांचा फोन आल्यानंतर तुम्ही कसं कर्ज मला द्यायला तयार झाले आणि आता मात्र मला आजपर्यंत फिरत होते. त्या मॅनेजरने सरळ उत्तर दिलं, मी पवार साहेबांचा फोन आला म्हणून तुला कर्ज देत नाहीये. पवार साहेबांनी त्यांची 7 एकर जमीन माझ्याकडे गहाण ठेवली आणि त्या गहाण जमिनीवरती तुला कर्ज देतोय. म्हणजे शब्द नाही, सर्वसामान्य माणसासाठी आपली प्रॉपर्टी सुद्धा दावावर लावणारा हा नेता आम्हाला महाराष्ट्राला लाभला आहे. या ठिकाणी आमच्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी केंद्रीय आयोगाप्रमाणे वेतन भत्ते जसेचे तसे लागू करणाऱ्या भारतातील एकमेव महाराष्ट्र राज्य आहे. केंद्र सरकार जे भत्ते लागू करतं ते आमच्या सरकारी कर्मचाऱ्यांना लागू होतात आणि तो निर्णय घेणारे म्हणजे आदरणीय पवार साहेब.
शेतकरी असो, कष्टकरी असो, IT विभाग असो किंवा तुमचा संरक्षण विभाग असो, महिला सक्षमीकरण असो, प्रत्येक क्षेत्रात जनताभिमुख निर्णय घेणारं व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. आणि अशा महान व्यक्तिमत्वाचा आज 84वा वाढदिवस. वाढदिवस 84वा असला, आमच्या वयातली पोरं की जे आम्ही आज 35-40 मध्ये आहोत, आज जरी एका वेळेचा जर प्रचार केला तर रात्री 10 वाजेची थकवा येतो आणि सकाळी उठायला जीवावर येते. मात्र 84 वर्षाच्या वयामध्ये सुद्धा तेच पवार साहेब निकाल काही लागला विधानसभेचा, दुसऱ्या दिवशी लागलीच त्या मतदारसंघात फिरायला, सर्वसामान्यांचे प्रश्न ऐकायला. असं व्यक्तिमत्व घडायला फार मोठा इतिहास लागतो. इतिहासाचे पानं चालली असता जे महापुरुष आमच्या भारतात होऊन गेले, असे महापुरुषांचा इतिहास घेऊन असे घडणारे लोक फार कमी असतात. आणि म्हणून पवार साहेबांना एक आपले ज्येष्ठ लोक जे आहेत, तुम्ही आपले आशीर्वाद त्यांना लाभावेत. आमच्या सारख्यांच्या शुभेच्छा, तुमच्या सारख्यांचे आशीर्वाद पवार साहेबांना लाभावेत, त्यांचं दीर्घायुष्य त्या ठिकाणी मिळावं, अशा सदिच्छा मी आमच्या सबंध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार भुसावळ तालुक्याच्या वतीने पवार साहेबांना देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू. हो मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या तुटल्याचा फायटर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन खणात येतो, अन रानाचा वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार. मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू. हो मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू.
हसून नाही रे हसून आला, भल्या भल्यांचा वादा केला.
हसून नाही रे टाकून आला, भल्या भल्यांचा वादा केला. गुणपती
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.